शेतकरी बियाणं खरेदी करतो, काळ्या मातीत बियाणं पेरतो, पाऊस बरसतो, काळी माती ओली होते, परंतु काळ्या मातीतनं बियाला कोंब काही फुटतच नाही, कारण बिवार खराब निघतं. गायकवाड साहेब, बियाणं बनवणाऱ्या कंपन्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा. कधी कधी तर फवारणीमध्ये सुद्धा भेसळ निघते. गायकवाड साहेब, त्यांच्याही कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा. माझा बाप पीक तयार करतो, पीक विकायला जातो, ज्या रस्त्यानं जातो ना ती रस्ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे तुम्ही बनवलेली असतात. जी कोणी निकृष्ट दर्जाची रस्ते बनवतं ना त्यांच्या कानाखाली वाजवायला गायकवाड साहेब एकदा येऊन जा. अवकाळी पाऊस पडतो, उभं पीक सडतं. गायकवाड साहेब, तुम्हाला आदल्या दिवशीची भाजी दिली, त्याचा आंबट वास आला. त्या वासापेक्षा सडलेल्या पिकाचा वास काही पटीनं गंदा येतो, खराब येतो, निकृष्ट दर्जाचा येतो. गायकवाड साहेब, पंचनामे करायला अधिकारी येतात, तेही निकृष्ट दर्जाचे खराब पंचनामे करून निघून जातात. गायकवाड साहेब, त्या अधिकाऱ्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा. भाजीचा आंबट वास आला. गायकवाड साहेब, तुमची तळपायाची आग मस्तकाला गेली. गायकवाड साहेब, माझ्या बापानं पिकवलेल्या भाजीला कवडी मोल भाव मिळतो, त्याचं आयुष्य आंबट नाही हो, कडू होतं. कोण जबाबदार आहे याला? जो कोणी जबाबदार आहे त्यांच्या कानाखाली वाजवायला गायकवाड साहेब एकदा येऊनच जा. अहो, शासनातर्फे शेतकऱ्याला रेशन मिळतं, तांदळा गव्हापेक्षा त्यात किडे जास्त असतात. एवढंच काय, शासनातर्फे आनंदाची शिदा मिळाली, ती सुद्धा निकृष्ट दर्जाची. ज्यांनी कोणी हे आम्हाला दिलं, जे कोणी आम्हाला देतं, गायकवाड साहेब त्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊन जा. अहो, आम्हाला भली मोठी आश्वासनं दिली जातात, भले भले शब्द दिले जातात आणि निवडणूक झाली की वचननाम्यात सुद्धा भेसळ केली जाते, विसरलं जातं. गायकवाड साहेब, अहो तुम्हाला कालची भाजी दिली म्हणून संताप झाला. गायकवाड साहेब, आम्हाला कालचे दिलेले आश्वासनही दिली जात नाही. गायकवाड साहेब, जे कोणीही लोकप्रतिनिधी आहेत ना त्यांच्या कानाखाली वाजवायला एकदा येऊनच जा. हो, पण गायकवाड साहेब, माझा बाप जे विष पितो किंवा फास लावायला दोरखंड वापरतो ना, ते मात्र अत्यंत दर्जेदार असतं. विष एकदा घेतल्यानंतर, दोरखंड एकदा गळ्याला लावल्यानंतर काही सेकंदात, काही क्षणात माझा बाप मरतो. मी काय म्हणते गायकवाड साहेब, तुम्ही सगळंच निकृष्ट दर्जाचंच बनवता. सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सत्ताधाऱ्यांनी दोरखंड किंवा विष बनवण्याचंच काम का हाती घेत नाही? म्हणजे तुम्ही तेही निकृष्ट दर्जाचंच बनवाल, किमान महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचे जीव तरी वाचतील. माझा एक साधा सोपा प्रश्न आहे, किंबहुना मला तुमच्याकडनं सल्लाच घ्यायचा. गायकवाड साहेब, तुम्हाला जी भाजी दिली ती आंबट निघाली, खराब निघाली, निकृष्ट दर्जाची निघाली. तुमची तळपायाची आग मस्तकाला गेली, तुमचा संताप झाला. गायकवाड साहेब, उद्धव साहेबांचे 40 आमदार गद्दार निघाले, त्यात तुम्ही होता. सन्माननीय उद्धव साहेबांनी तुमच्यावर राग संताप कसा व्यक्त करायचा याचा एकदा सल्ला देऊन जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.